गुड मॉर्निंग, टाइम आहे सकाळ. तर आजचा सातवा दिवस. ओम साईराम. बघू शकतात वांग्या शेठ. चला मग भेटूया थोड्याला, आता निघू आपण आणि भेटतो मग. चला, ओम साईराम. ओम साईराम मित्रांनो. तर फायनली मगाशी आपण शूट केलं. मगाशी आपण निघालो किती मिनिमम काहीतरी आपण साडेपाचला निघालेलो. हॉलच्या बाहेर आलो. हॉलच्या बाहेर आल्यानंतर आपण चाय बी पियालो. चाय पिता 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 सात वाजले, काय समजलं नाही. मग आम्ही लेट निघालो आजचा, म्हणलं आजचा डबा द्या आपण. आपले मागे गँग आहे, पाच जण आहेत. मन्या शेठ, संचित फॅन, निलेश भाई
मन्या पण आपल्या सोबत. अरे आला मन्या.
आणि मयूर शेठ आहे, मयूर शेठ आणि आपल्या इथे अजय भाई आणि पुढे पण गँग आहे.
या ओम साईराम. ओम साईराम.
आणि व्ह्यू बघू शकता तुम्ही मॉर्निंगचा, सकाळचा स्वर्ग म्हणजे भाई वन साईड असतो. एक आपलं कोकणात पण वन साईड आणि कुठेही कुठल्याही शहरात किंवा गाव साईडला जा, सकाळचं भाई वातावरण कडक आहे. चला मग आपण इथून आपल्याला नाश्त्याचं टेक काहीतरी मिनिमम दहा ते बारा किलोमीटर चालायचं आहे. नंतर तिथून मग तिथून पण काहीतरी दहा बाराचं काहीतरी आहे.
भाई मेरे साथ स्कॅम हुआ, क्या म्हणू? काय नाही, काय तो आपल्या व्लॉग मध्ये नाही रे.
काय विषय आहे? विषय काय? काय विषय आहे?
काय नाही, काय विषय नाही.
विषय जाऊ दे, थोडं शिवा मीटिंग चालू आहे, हां समजून घ्या.
शिवा.
मग आपण बघू आता दा- नाश्ता टेक करून पण दहा ते बारा किलोमीटर दुपारचा हॉल्ट आहे. तर दुपारचा हॉल्ट आपला आहे वावी पालखी निवारा. नंतर रात्रीचा हॉल्ट आहे जवळ की हनुमान मंदिर आहे. मग डायरेक्ट आपण उद्या शिव शिर्डीमध्ये पोहोचणार. उद्या लास्टचा दिवस आपला. मग चला भेटूया अजून पुढे, आपण चालत राहू, शूट करत राहू आणि भेटतो मग तुम्हाला डायरेक्ट नाश्त्याच्या टेकवर पोहोचल्यावर. चला, ओम साईराम. साईनाथ महाराज की जय. तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे काना रे, तुझ्यासाठी आले वनात, अरे काना तुझ्यासाठी
तुझ्यासाठी तुझ्यासाठी. आणि भूमा भूमासाठी भूमासाठी एक लाईन म्हणते, तुझ्यासाठी सोडिले
हे घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, इतो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना.
मुरली वाजवितो काना, मुरली वाजवितो काना. एक रिपीटर आहे आता पब्लिक टेलिव्हिजन. तुझ्यासाठी
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात, अरे काना रे.
तुझ्यासाठी. बस भेटून बरं वाटलं. चल भूमा, भेटून बरं वाटलं. भेटूया आपण पुढे. ओम साईराम, ओम साईराम. चला.
दुखियों का सहारा है, तेरा दर तो हकीकत
कत में दुखियों का सहारा है, दरबार तेरा बाबा, हो दरबार तेरा बाबा, जन्नत का नजारा है, तेरा डर तो हकीकत में, तेरा डर तो हकीकत में, दुखियों का सहारा है.
बिगड़ी हुई कश्ती है, बड़ी दूर किनारा है.
टूटी हुई सकती कश्ती है, दूर
कश्ती है. बड़ी दूर किनारा है. अब लाज रखो बाबा, अब लाज रखो बाबा, हमें तेरा सहारा है, तेरा डर तो हकीकत
में,
तेरियों का सहारा
है.
मैं जितना पानी मेरे साई की है दुनिया दीवानी, क्या बताऊं उनकी मैं कहानी, मेरे साई की है दुनिया दीवानी.
जय साई. अरे आला रे, अरे आला रे, अरे आला रे, आला रे, आला रे, अरे आला रे, आला रे, आला, ओम साईराम. अरे आला रे, आला रे, आला, ओम साईराम पालखीवाला.
वावी गावात शिरली, तिथं जागाच नाही उरली,
तिथं जागाच नाही उरली, तिथं जागाच नाही उरली.
पालखी वावी गावात शिरली, तिथं गा तिथं जागाच नाही उरली,
तिथं जागाच नाही उरली, तिथं जागाच नाही उरली.
ओम साईराम वाले पाहून थक्क झाले, ओम साईराम वाले पाहून थक्क झाले, कसं सांभाळू या भक्तांना.
जय साई.
अरे आला रे, आला रे, आला रे, आला रे, आला रे,
आला रे, आला रे, अरे आला रे, आला रे, आला, ओम साई. अरे आला रे, आला रे, आला, ओम साईराम पालखीवाला.
धारावीची रशान कुंभारवाड्याचा मान,
झाला उशीर शान कुंभारवाड्याचा मान, पालखी घेऊन तांडा निघाला. जय साई. अरे आला रे, अरे आला रे, आला रे, आला रे, अरे आला रे, आला रे, आला ओम साईराम पालखीवाला. अरे आला रे, आला रे, आला ओम साईराम पालखीवाला. आला रे आला ओम साईराम पालखीवाला.
ख्वाजा का
फकीरों का,
फकीरों का
फकीरों का
ये बाबा
रोजा मेरे ख्वाजा का, रोजा मेरे ख्वाजा का, रोजा मेरे ख्वाजा का.
जिनको नायकी आए वो शिरडी चला जाए.
नायकी आए वो शिरडी चला जाए.
बटता है वहाँ घर घर, बटता है वहाँ घर घर, सदका मेरे ख्वाजा का, सदका मेरे ख्वाजा का, सदका मेरे ख्वाजा का.
तस्वीर मोहम्मद, तस्वीर मोहम्मद, मुखड़ा मेरे ख्वाजा का, मुखड़ा मेरे ख्वाजा का, मुखड़ा मेरे ख्वाजा का.
बघ शिर्डीला जाऊनी लोक येतीत मुंग्यावानी.
सब शिर्डीला जाऊनी लोक येतीत मुंग्यावाने.
मुका गाई गोड गाणी, मुका गाई गोड गाणी.
गोड गाणे, देव विश्वास साईवर, देव विश्वास साईवर, देव विश्वास साईवर. लावेल आईची माया, लावेल आईची माया, ठेव विश्वास साईवर, ठेव विश्वास साईवर, ठेव विश्वास साईवर.
शादी मेरे ख्वाजा की.
क्या शान से होती है
होती है शादी मेरे ख्वाजा की, क्या शान से होती है.
आता है मदीने से,
मदीने से,
आता है मदीने से, तेरा मेरे ख्वाजा का, तेरा मेरे ख्वाजा का, तेरा मेरे ख्वाजा का.
तस्वीर मोहम्मद, तस्वीर मोहम्मद, मुखड़ा मेरे ख्वाजा का, मुखड़ा मेरे ख्वाजा का, मुखड़ा मेरे ख्वाजा का.
माझ्या बाबांची फेरी नित्य निघे हो गुरुवारी.
माझ्या बाबांची फेरी नित्य फिरते हो गुरुवारे.
माझ्या बाबांची बोला अरे.
नित्य फिरते हो गुरुवारे.
अजून एकदा.
माझ्या बाबांची फेरी नित्य फिरते हो गुरुवारे.
ओम साईराम वाला सांगी, ओम साईराम वाला सांगी,
ठेवा विश्वास साईवर, ठेवा विश्वास साईवर, ठेवा विश्वास साईवर. आणि मगाशी नाश्ता डेकवरती पोहोचलो. नाश्ता करून पोरं इकडे उभी आहेत आणि तिकडे नाश्त्याचा हॉल्ट होता आपला.
नाही.
हा बाबूच्या चॉकलेट बाबू.
चॉकलेट. काय कानाखाली मारील काय?
<laughs> चला, अशी मजाक मस्ती होत राहते. भेटू तुम्हाला. मध्ये चालतो, लय हॉल्ट लांब आहे दुपारचा पण. शुभम शेठ मस्त चालतोय, भाऊ वन साईड चालतोय.
साईराम.
चला मग भेटू. चला, ओम साईराम. तर नमस्कार. मगाशी नाश्ता करू आपण निघून आपल्याला झालंय आता दीड ते दोन तास रनिंग अजून चालू आहे आपली. आणि बावीस मधून हे तीन, मी एक चौथा आणि तिघ, टोटल सात जण आम्ही राहिलोय आणि बाकी सगळे मागे आहेत, आम्ही पुढे आलो. आणि एवढं ऊन लागतंय ना, बेकार ऊन आहे. बघताय तुम्ही पूर्ण ह्या उन्हात आणि पुढे मागे कोणच नाही, बेकार ऊन लागतोय. आणि इकडून परत आम्हाला एक तास अजून रनिंग करायचं आहे वावी पालखी निवारासाठी. तर चला मग भेटत राहू आपण, तुम्ही पुढे भेटत राहू आपण.
कंटिन्यू ब्लॉग बघा. चला ओम साईराम. फायनल आपण मगाशी इकडे पोचलो, आंघोळ विंघोळ केली, जेवलो बिवलो आणि आज आपण लेट पोचलो. आरती का शूट का भेटला नाही आणि आज आप- आपला टेम्पो लागला सगळे आणि हॉल्ट आहे आजचा. चला मग थोडा आराम करतो आणि भेटतो तुम्हाला मग. चला ओम साईराम. फायनली उठलो मग आता, चाय वगैरे पितोय. दिप्या सेठ साईराम बाय.
साईराम.
साईराम साईराम बाबा साईराम. यस आकांक्षा साईराम.
साईराम.
स्वप्नील शेठ साईराम. श्रीबाय साईराम. सगळी गँग आहे इकडे. पूजन शेठ वन साइड बदनात होता काल, वन साइड. चला मग चाय वगैरे पिऊ आणि मग निघतेली भेटतो तुम्हाला. ओम साईराम. करून निघून पहिला आपण परत इकडे बाहेर थांबलोय. सगळी गँग आपली, फक्त ओम साईराम गँग चाय प्यायला थांबले सगळे. चला मग आपण इकडे आपण बाहेर हॉलच्या बाहेर हॉटेलमध्ये चाय पितोय. चाय बी पिऊन मग निघूया आपण. चला ओम साईराम. तर फायनली आपण हॉल्टवरून निघालो. मग अशी आज गावागावातून प्रवास आहे आपला आज. मस्त निघून आता मस्त आम्ही कुणाल सेठ आहे, संकेत आहे, पुढे तेजस आहे, बाकी तिघा जण पुढे गेले, मागे बाकीची गँग आहे. चला मग आपण पण आत्ता पण लास्ट डबाच आहे, टेन्शन नाही. आपली पोरं तुफान आहेत, पटपट जातात लवकर.
समोर कुठली तरी पालखी जाते वाटतं.
हा ते लेडीज लोक आहेत, ते लेडीज लोकांचे ते.
हा, लेडीज लोकांची पालखी आहे.
चला मग भेटू मधीच, शूट करत राहू. चला ओम साईराम.
साईराम.
फायनली दोन तासाच्या प्रवासानंतर आपण पोहोचलो आरतीच्या स्पॉटवरती. संकेत शेठ, कुणाल शेठ, आम्ही तिघच आहे. मजबूत पुढे आले आणि बाकीची गँग पण येते मागून. सगळ्यांच्या मा मागून आम्ही पुढे आलेलो आता. चला मग आरतीचा डेक समोरच आहे आपला, बघू शकता ते समोर. चला मग भेटू, आरती शूट करू, कारण दुपारी शूट करा भेटली ना आरतीची. आता आरती शूट करू आणि तुम्हाला भेटतो मग. ओम साईराम. तर फायनल आरतीचा टेक करून पण निघालो आता आपण. तर आता नि पुढे पुढे चाललो आता. मागेच आम्ही ती चौघा जणच राहिलो, बाकी सगळी पुढे गेली गँग. आता जाऊया आपण पुढे जाय सगळे रथबीत वगैरे. चला मग भेटतो तुम्हाला पुढे जाऊन, शूट बीट वगैरे करतो. चला ओम साईराम. Hello hi Sairam bye. Sairam Sanket bye. ते झुकाया बॉईज न्याऱ्या मी साई लीलाचे मान करी हाय.
मानक साईराम साईराम बुवा, साईराम घाणेकर. चला, शेवटचा दिवस आजचा आहे. उद्या शिर्डीत बाबांच्या नगरीत. साईराम संकेत बुवा, चार तारखेला काम होणार नक्कीच. साईराम भाई. बघू शकता पालखी पुढेच आहे. आमचा जन्म इथे झाला, बाळपणापासून या डोळ्यान पाहिल्या हो सायलीला. बाळा भाऊ कसे भजनात आम्ही रातभर जागलो हाय. सायराम मित्रांनो, आणि फक्त आता शिर्डी राहिले चौदा पॉईंट पाच किलोमीटर भावांनो. ओम साईराम. बघ बघू शकता चौदा पॉईंट पाच किलोमीटर शिर्डी. उद्या बाबाच्या नगरीत पोहोचणार आपण. ओम साईराम. चला भेटू तुम्हाला पुढे.
वायुदेवाचा पुत्र माता अंजनीचा बाळ, वायुदेवाचा पुत्र माता अंजनीचा बाळ, दिसे हो लाल पळ, त्याला दिसे हो लाल पळ, दिसे हो लाल पळ, त्याला दिसे हो लाल पळ. विचार केला, उद्धार केला, विचार केला, उद्धार केला, पायाला गेला सूर्याचा गोळा, पायाला गेला सूर्याचा गोळा. असा हा बाळ पाहुनी देव इंद्र थबकला, असा हा बाळ पाहुनी देव इंद्र थबकला.
साईवारी बघा नाही कुणी, भक्ताल तुम्ही या जगी शोधुनी.
असा श्रावण ऐका हो जन, नित्य भजाया साई माऊली. शिर्डीत रंगला, भक्तात दंगला. शिर्डीत रंगला, भक्तात दंगला. विसरून गेला नाव गाव, माणसानं दिलेलं मना भावलेलं, धारण केलं त्यानं नाव. झाला झाला साई शिर्डीचा झाला. सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत.
तर फायनल आपण हॉल्टवरती पोहोचलेलो आहे. हा आपला हॉल्ट आजचा. कुणाल शेठ, लास्टचा दिवस कसा वाटतं बाबा? आणि सुट्टी संपायला आले पदयात्रेची, जरा वाईट पण वाटतं लास्टचा दिवस आजचा.
सुट्टी संपायला आले.
हा ठीक आहे. आणि आपली गँग सगळी शेवटचा दिवस भावानं. ओम साईराम. चला चला हॉल्टवर आलेलो आहे.
आम्ही तुम्हाला भेटणार एकाच गर्दीत, ते म्हणजे
साईच्या शिर्डी.
बोला हो.
ओम साईराम.
चला हॉल कधी पोचलोय. आपली जागा इकडे वाटतं. बुवा बुवा जागा पकडले, कडक कडक वन साइड. साईराम साईराम कंपनी. चला चला जागा पकडले, आपण भेटू फ्रेश बिश आणि तुम्हाला भेटतो. चला ओम साईराम. साईमाई रात्र. तर आजचाही प्रवास आपला संपलेला आहे. जेवण बिवण झालं, जरा आरती बिरती आले, सगळे जेवण बिवण झोपले, आराम करतात. परत सकाळी लवकर उठायला, उद्या दर्शन आहे आपलं शिर्डीत. गटरू सेठ साईराम बाय. सगळी पब्लिक झोपली आपली, बघू शकता. चला मग आपण भेटूया उद्याचा शेवटचा दिवस बाबांच्या नगरीत. भेटू तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये. गुड नाईट, साईमाई रात्र, ओम साईराम.